नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेचा हप्ता हा चोवीस तारखेला खात्यावर जमा होणार आहे. हा एकोणीसवा हप्ता जमा होणार असला तरी त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता येईल का नाही याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. चार महिन्यापूर्वी पाच ऑक्टोबर रोजी पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा एकत्र आला होता, पण त्यात खूप गोंधळ झाला आणि बरेच शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहिले होते. त्याबरोबरच पी एम किसान या योजनेची आत्ताच ई के वाय सी झाल्यामुळे बरेच नवीन लाभार्थी आणि काही मयत लाभार्थी यामुळे या यादीत बराच बदल झालेला आहे. त्यामुळे ही नवीन यादी आल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता हा वितरित केला जाणार नाही अशी माहिती समोर आली आहे. या यादीची पूर्ण छाननी होऊन ती यादी अपलोड करून त्यानंतर या योजनेसाठी किती निधी अपेक्षित आहे ते पाहून निधी मंजूर केला जाणार आहे. त्यामुळे येत्या चोवीस तारखेला फक्त पी एम किसानचाच हप्ता जमा होणार आहे. पी एम किसानच्या हप्त्याचे वितरण हे बिहारमधील भागलपूर येथे पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी त्यानंतर कमीत कमी आठ दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्या येणाऱ्या यादीची वाट राज्य सरकारसुद्धा पाहत आहे. ती यादी आल्यानंतर पुढील प्रोसिजर चालू होणार आहे. पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता हा देशभरातील नऊ कोटीच्या आसपास शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता येईल अशा बातम्या सर्वत्र पसरल्या होत्या. त्याबाबत बऱ्याच प्रसारमाध्यमांनी माहिती दिली होती, पण प्रत्यक्षात ही सर्व प्रोसेस झाल्यानंतरच तुम्हाला दोन हजार रुपये राज्य शासनाकडून वितरित केले जाणार आहेत. राज्यातील जवळपास एक्क्याण्णव ते ब्याण्णव लाख शेतकरी पी एम किसानसोबतच नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. आतापर्यंत पी एम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते एकत्रच दिलेले आहेत, पण आता झालेल्या ई के वाय सीमुळे पी एम किसानच्या लाभार्थी संख्या बदलली आहे. त्यामुळे काही नवीन नावे समाविष्ट झाल्याने किंवा काही नावे कमी झाल्याने ही यादी आल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता वितरित न करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे नमोचा हप्ता हा मार्च महिन्याच्या पहिल्या दहा दिवसात येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.